नमस्कार, मी dhanshri shinde आपलं धनश्रीज किचनमध्ये स्वागत करते. तर आज आपण हिवाळा स्पेशल aleev kheer बघणार आहोत. अळीव हे आपल्या बॉडीसाठी खूप पौष्टिक असतात. अळीव हे लोहवर्धक असतात आणि त्यासोबतच यामुळे कंबरदुखी, गुडघेदुखी हे सगळं थांबू शकतं. तर चला ही aleev kheer कशी करायची आहे ते आता आपण पाहूया. तर इथे मी अळीव घेतलेले आहेत. हे असे असतात अळीव. याची आपण अळीवाचे लाडू ही रेसिपी पण बघितलेली आहे. जर तुम्ही अजून बघितली नसेल तर धनश्रीज किचनवरती व्हिडिओजला गेलात की ती रेसिपी तुम्हाला भेटून जाईल. तर यातून आपल्याला 2 टेबलस्पून अळीव घ्यायचे आहेत. जो टेबलस्पूनचा चमचा असतो तो मी इथे आज घेतलेला आहे. हे सेट असे असतात स्पून्सचे, त्याच्यामधला 1 टेबलस्पूनचा स्पून मी इथे घेतलेला आहे. त्याचे आपल्याला 2 टेबलस्पून अळीव पाहिजेत. तर मी इथे भिजू घालताना 3 टेबलस्पून घालत आहे, कारण की मला अजून एका रेसिपीसाठी भिजवलेले अळीव पाहिजेत. पण तुम्ही जर का अर्धा लिटर दुधाचं जर का खीर बनवत असाल तर 2 टेबलस्पून अळीव भिजू घाला. आणि आता हे अळीव आपल्याला भिजवायचे आहेत. तर मी इथे साधारण 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि तर इथे 3 टेबलस्पून अळीव आपण भिजवून ठेवलेले आहेत. तर हे आपल्याला साधारण 1 ते 1.5 तासासाठी भिजवून ठेवायचे आहेत. तर चला आता आपण 1 ते 1.5 तासानंतर बघूया. तर आता आपण साधारण 1.5 ते 2 तासानंतर बघतोय. तर मी इथे अळीव जे भिजू घातले होते ते अगदी मस्त असे भिजलेले आहेत, तुम्ही बघू शकता. ते मस्त भिजले पण आहेत आणि भिजून ते असे मोठे झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही इथे. तर यामधले थोडे अळीव आपण यामध्ये टाकणार आहोत. किती टाकायचे हे तुमच्यावरती आहे. तुम्हाला जशी खीर पाहिजे घट्ट वगैरे पातळ त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. तर मी इथे साधारण 4 ते 5 चमचे अळीव टाकलेले आहेत आणि हे जे राहिलेले अळीव आहेत ते मी दुसऱ्या रेसिपीसाठी वापरणार आहे. तर तुम्ही जर का भिजू घालताना भिजू घालणार असाल, थोडेच लागत असतील तर 2च टेबलस्पून किंवा साधारण 1.5 ते 2 टेबलस्पून घाला तरीही चालेल. तर मी इथे 4 ते 5 असे चमचे अळीव घेतलेले आहेत, कारण की हे भिजून मोठे होतात तर त्याप्रमाणे आपल्याला घ्यायचे आहेत.
त्यासोबतच मी इथे हाफ कप पाणी टाकते. तर मी इथे दूध जे आहे ते अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आणि अर्धा लिटर दूधला आपल्याला हाफ कप पाणी टाकायचं आहे. पाणी टाकायचं कारण असं की आपण हे थोड्या वेळाने शिजवल्यानंतर हे जे दूध आहे ते अजून घट्ट होतं, म्हणून मग त्यामध्ये आपण थोडंसं अर्धा कप पाणी टाकलेलं आहे, कारण की त्याची कन्सिस्टन्सी नीट राहावी यासाठी. तर आता हे सगळं मिक्स करून घेऊयात. तर आधी दूध जे आहे ते मी आधी तापवून घेतलेलं आहे. तापवून रूम टेम्परेचरवर असलेलं हे दूध आहे. तर खाली असतानाच आधी आपण हे अळीव जे आहेत ते त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे, म्हणजे त्याचे असे गोळे गोळे राहत नाहीत. तर इथे मीडियम फ्लेमवरती मी खीर जी आहे ती शिजवायला ठेवलेली आहे. शिजवताना सारखं असं हलवत राहा, जेणेकरून खाली दूध लागू नये. तर आता आधी आपण एक उकळी येऊ देऊया आणि मग बघूया. तर इथे एक उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकताय. जास्त वेळ तसा नाही लागत, कारण की अळीव शिजायला खूप कमी वेळ लागतो, लवकर शिजतात ते. तर आता छान असं मिक्स करून घेऊयात. एक 5 ते 6 मिनिटात उकळी येते आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे ड्रायफ्रूट्स. मी इथे काजू टाकलेले आहेत. तुम्हाला जे जे ड्रायफ्रूट्स आवडत असतील ते टाकू शकता. काजू, बदाम, मनुके, पिस्ते हे सगळं तुम्ही टाकू शकता. मी आता इथे काजू टाकलेले आहेत. उकळी आल्यानंतर आपण ड्रायफ्रूट्स टाकायचे आणि त्यानंतर आपण इथे टाकणार आहोत साखर. तर मी इथे साधारण 3 ते 4 टेबलस्पून साखर टाकत आहे. तुम्हाला जेवढी गोड हवी आहे तेवढी साखर तुम्ही टाकू शकता. मी इथे 4 टेबलस्पून साखर टाकलेली आहे. साखर तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या गोडीप्रमाणे. आणि आता हे परत एकदा छान असं मिक्स करायचं. तसंच आपण इथे टाकणार आहोत इलायची पावडर. इलायची पावडरने स्वाद खूप छान येतो. आणि आता छान असं मिक्स करून घेऊयात. आणि आता आपल्याला परत एक 4 ते 5 मिनटं शिजवून घ्यायची आहे खीर.
ही खीर खूप पौष्टिक आहे. अळीव हे आपल्याला म्हणजे शरीरासाठी खूप जास्त पौष्टिक असे असतात, लोहवर्धक असतात. त्याचप्रमाणे आपली कंबरदुखी, गुडघेदुखी अळीवमुळे थांबते. मी हे तुम्हाला आधीच्या म्हणजे अळीवाचे लाडू केले होते आपण त्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. आणि आता थंडीमध्ये तर हे अळीव आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचे असतात, कारण की ते उष्ण असतात. तर थंडीमध्ये आपल्याला उष्ण पदार्थ आपण घेऊ शकतो, तर हे अळीव जे आहेत ते आपल्याला जास्त बेनिफिशियली ठरू शकतात. तर खीर शिजवताना त्याला मध्ये मध्ये असं मिक्स करत राहा, जेणेकरून खाली लागू नये. त्यासोबतच मी इथे तूप टाकत आहे थोडं. तुपाने पण खूप छान असा स्वाद येतो. खीर म्हटलं की तूप तर पाहिजेच. तर मी इथे तूप जे आहे ते लास्टला टाकलेलं आहे. छान असं शिजल्यानंतर शिजवताना ही बाजूला साय जी तयार होते ती आपल्याला यामध्येच मिक्स करायची आहे. त्याने आपली खीर अजून चविष्ट बनते. तर इथे आपली खीर जी आहे ती छान अशी शिजलेली आहे आणि थंड झाल्यावरती ती अजूनच घट्ट होते, त्यामध्ये अळीव आहेत त्यामुळे. तर तुम्ही इथे कन्सिस्टन्सी बघू शकता. तर आता मी गॅसची फ्लेम बंद करते. तर इथे आपली अळीवाची खीर तयार आहे. चला तर आता सर्व करून घेऊया. त्यामध्ये आपण ही खीर सर्व करूया. वाव, एकदम छान दिसतीये दिसायला तर, आणि मस्त सुगंध पण येतोय. तुम्ही नक्की ट्राय करून बघा या विंटर सीझनमध्ये, स्पेशली हिवाळ्यासाठी ही खीर खूप मस्त आणि बेस्ट ऑप्शन आहे.
तर इथे आपली aleev kheer तयार आहे. किती सुंदर दिसते आणि त्यासोबतच त्यामधले जे अळीव आहेत ते सुद्धा खूप छान असे शिजलेले आहेत. तर तुम्हाला जर काही अळीव खीरची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हसोबत नक्की शेअर करा. विंटर सीझनमध्ये ही खूप बेस्ट खीर आहे जी आपल्याला पौष्टिक अशी आहे आपल्या बॉडीसाठी, तर नक्की करा आणि कशी होते हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि जर तुम्ही अजून धनश्रीज किचनला सबस्क्राईब केलं नसेल, लगेचच जावा सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.